हॅलो मित्रांनो, गुड गुड मॉर्निंग. तर आज आहे 15 ऑगस्ट. तर 15 ऑगस्ट आज नाही आहे, 15 ऑगस्ट झाला आहे, बट मी आज पोस्ट करताय व्हिडिओ, म्हणून मी आज 15 ऑगस्ट आहे असं सांगत आहे. मला सकाळीच कॉलेजला जायचं होतं, म्हणून मला पप्पा सोडवायला आले होते ॲटोपर्यंत. आणि मग ॲटोमध्ये बसून मी पोहोचले रेल्वे स्टेशनवर. तिथे मला भेटली इच्छा. हे बघा, रेल्वे स्टेशनवर तुम्ही गर्दी तर बघू शकता 15 ऑगस्टची. आणि आज आम्ही इंटरसिटीनीच जाणार होतो. मग ट्रेनमध्ये बसलो आम्ही आणि बघा, माझे केस तर आत्ता पण जसेच तसे ओलेच्या ओलेच आहे. तर आम्ही तर वर्धेला पोहोचलो होतो, पण निहारिका यायची होती, ती येत होती आम्ही ज्या ट्रेनने आलो त्याच्यानंतरच्या ट्रेननी. आणि आमच्यासाठी नेहा आणि अपेक्षाने ॲटो पण आणला होता. मग आम्ही निहारिकाची वाट पाहून पाहून थकलो. त्यानंतर निहारिका आली. मग आम्ही सगळेच जण गेलो अग्निहोत्री कॉलेजमध्ये. आणि आज आम्हाला आमच्या नागठाणेवाल्या अग्निहोत्री कॉलेजमध्ये नाही जायचं होतं, रामनगरवाल्या अग्निहोत्री कॉलेजमध्ये जायचं होतं.
अग्निहोत्री कॉलेज खूप छान आहे आणि तिथे आमचं झेंडावंदन होत आहे.
आणि जसे कॉलेजमध्ये गेलो तसं इतकं चांगलं लागत होतं ना की खूप मस्त, कारण की एवढं सकाळी सकाळी मस्त वाटत होतं वातावरण. मग आम्ही तिथे कॉलेजच्या अंदर जाऊन बघतो तर काय, एवढी भयंकर गर्दी की कोणालाच कोणी बरोबर दिसत नव्हतं, कोण कुठे आहे म्हणून. मग आम्ही कसं तरी आमच्या क्लासमधल्या मुलींना शोधलं आणि आम्ही तिथे जाऊन उभे राहिलो. आमच्या क्लास टीचर कुठं आहे, कोण कुठं आहे, कोणीच आम्हाला काही दिसत नव्हतं. आम्हाला तर हे पण नव्हतं दिसत की झेंडा कुठे फडकवणं चालू आहे म्हणून. त्यानंतर राष्ट्रगीत वगैरे सगळं संपलं आणि मग बघा गर्दी किती आहे. जरा जरा गर्दी कमी होत होती, कारण की सगळेजण जात होते हॉलमध्ये प्रोग्राम बघायला. आणि हे गर्दी कमी होईपर्यंत तर आम्हाला उभं राहावं लागेल, म्हणून आम्ही सगळेजण उभेच होतो. आणि त्यानंतर इतके सगळी गर्दी कमी झाल्यानंतर आम्ही केला मस्तपैकी फोटोशूट. आणि आम्ही प्रोग्राम बघायला गेलोच नव्हतो, काहून नाही गेलो होतो हे आम्हाला पण नाही माहीत. आणि आम्ही इकडेच बाहेरासारखे बसून होतो आणि आम्ही इतके फोटो काढले, इतके फोटो काढले की सांगू नाही शकत. मग माझ्या मैत्रिणी एक एक करून सगळ्या घरी जात होत्या आणि आम्ही तिथेच बसून होतो, कारण की आमच्या ट्रेनला होता टाईम. मग काय, आम्ही कॉलेजमधून निघालो आणि सर्वात आधी गेलो चहाच्या दुकानात. मग मस्तपैकी कडक चहा पिला आम्ही सर्वांनीच, कारण की चहानी माइंड बढिया फ्रेश होते यार. मग आमच्या ट्रेनला तर टाईम होता. मग काय, आम्ही गेलो एका गार्डनमध्ये आणि गार्डन एवढं मस्त होतं की खूपच. आणि आम्ही इतका जास्त एन्जॉय केला. नेहा आणि मी दोघीजणी एकाच झुल्यावर बसलो होतो, आम्हाला बसतासुद्धा येत नव्हतं तरी पण. मग अपेक्षा आणि मी मस्त आम्ही दोघीजणी झुललो. ह्या बाकीच्या सगळ्या आहे ना त्या बसूनच होत्या. बस अपेक्षा आणि मी आम्ही दोघींनीच खूप जास्त एन्जॉय केला. पण झुलताना मला माझ्या बहिणीचीच आठवण येत होती, कारण की मी खूप दिवसानंतर झुलत आहे म्हणून. माझी जर बहीण असती ना तर आम्ही दोघी मिळूनही खूप जास्त एन्जॉय केला असता. आणि तुम्ही जर या गार्डनमध्ये कधी आले असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग आम्हाला दिसली हे ट्रेन आणि ट्रेनमध्ये अपेक्षा, मी आणि निहारिका आम्ही तिघीजणी बसलो होतो आणि आम्हाला लहानपणीचीच आठवण येत होती. मग त्यानंतर आमचं सगळं गार्डन तर घुमून झालं होतं. मग आम्ही निघालो घराकडे जायला, तर आम्हाला दिसलं हे मंदिर. मग काय, आम्ही विचार न करता मंदिरात गेलो आणि मग आशीर्वाद वगैरे घेतला आणि तिथल्या पंडितजींनी आम्हाला टिक्का लावला आणि आम्हाला दिला प्रसाद. आणि मग काय, आमची ट्रेन तर आली होती. मग आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि गेलो पुलगावला. बघा माझे केस किती उडत आहे. आणि पुलगावमध्ये आल्यावर आम्हाला इतकी जबरदस्त भूक लागली होती ना, कारण की घरून काही जेवून नव्हतो आलो आम्ही. मग काय, आम्ही विचार केला बालाजीमध्ये जाऊ म्हणून. मग आम्ही बालाजीमध्ये गेलो आणि तिथे आम्ही ऑर्डर केलं नूडल्स आणि मंचुरियन मिक्स.
आणि मस्तपैकी एन्जॉय करता करता खाल्लं. आणि त्यानंतर बिल पे करून आम्ही घेतली आमच्यासाठी आईस्क्रीम आणि मी मम्मी पप्पांनी माझ्यासाठी घेतली होती पेस्ट्री. तर चला, आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.